हॅलो, हाय एव्हरीवन, कशा आहात सगळे? स्वागत करते मी आपल्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर इन S.P. Tutorials. तर आज आपण पाहणार आहोत मराठी इयत्ता पहिली धडा 33वा, मी आणि माझा जोडीदार. मी आणि माझा जोडीदार. चला तर समजून घेऊया काय सांगण्यात आलेलं आहे. चला तर पाहून घेऊया पाठात. योग्य चित्रांची जोडी रेघेने जोड, रेघेने जोड. चला तर पाहून घेऊया. फळा दाखवण्यात आलेला आहे. तर फळा काय कुठे वापरला जातो फळा? तर फळा हा शाळेत वापरला जातो. तर शिक्षक काय करतात, या फळ्यावर लिहितात, आपल्याला पाठ शिकवले जाते, वेगवेगळ्या कृती वेगवेगळ्या गोष्टी या फळ्यांवर केले जाते. तर शिक्षणासाठी या फळाचा वापर केला जातो. तर या फळ्यावर लिहिण्यासाठी आपल्याला कशाची गरज असते? खडूची गरज असते. तर फळ्याचा जोडीदार कोण? खडू आहे. फळ्याचा जोडीदार कोण? खडू आहे. तर इथे आपल्याला रेघेने जोडून दाखवलेलं आहे. पुढे गेल्यानंतर इथे आपल्याला दाखवण्यात आलेला आहे पाऊस. तर पाऊस पडल्यामुळे आपण काय होतो, आपले कपडे ओले होतात, आपण भिजतो. तर पावसापासून आपल्याला स्वतःची रक्षा करायची आहे, पावसात भिजायचं नाहीये. तर पावसापासून वाचण्यासाठी, पावसापासून बचाव होण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? छत्रीचा वापर करतो. जेव्हा पाऊस येईल तर पावसापासून वाचण्यासाठी आपण कशाचा वापर करतो? छत्रीचा वापर करतो. तर पावसाचा जोडीदार कोण आहे? छत्री. पावसाचा जोडीदार छत्री आहे. तर इथे आपण त्यांना रेघेने जोडून घेऊया. तर पुढील चित्रात दाखवण्यात आलेला आहे बशी. बशी बशी कशासाठी वापरली जाते? चहा पिण्यासाठी वापरले जाते. तर चहा कशात असतो? कपात असतो. तर चहा कशात असतो? कपात असतो. कपातून तो बशीत घातला जातो आणि बशीत पिला जातो. तर बशीचा जोडीदार कोण येईल इथे? कप येईल. तर इथे आपण बश आणि कपचा रेघेने जोडी मारून घेऊया. पुढील चित्रात दाखवण्यात आलेला आहे झाडू. झाडूमुळे आपले काय होते? घर स्वच्छ राहते आणि केर कचरा बाहेर निघून जातो. तर जो काही केर कचरा आपण जमा करतो तर तो कचऱ्या पेटीत घालण्यासाठी कशाचा वापर करावा लागतो आपल्याला? तेथे सुपलीचा वापर करावा लागतो. तर झाडूचा जोडीदार येथे सुपली होईल. झाडूचा जोडीदार कोण होईल? सुपली होईल. तर त्यांना रेघेने तर जोडून घेऊया. तर अशा प्रकारे आज आपण पाठ 33वा मी आणि माझा जोडीदार हा पाठ पाहिलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच अनेक व्हिडिओ घेऊन. Bye bye.